नमस्कार, माझं नाव सखाराम त्र्यंबक दराडे, मुक्काम पोस्ट दोडी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझ्या पहिल्यापासून एकच गाय होती. मी एक गायपासून आज माझ्या गोट्यात लहान मोठ्या चोवीस गाई. त्याच वेताला माझी एक कालवड होती, तिला मी गर्भिणी वापरली. तिचा जार बीर व्यवस्थित पडला, मला वीस लिटर दूध पहिल्यांदा झोपायला तिचं मिळालं मला. तिचे खाद्य ते इतकं सुपर आहे का गायाच्या तब्येती, गाय वेल्यानंतर तिला कुठल्याही प्रकारची तकलीफ होणार नाही. जार बीर पडायला एकदम उत्कृष्ट प्रकारे जार बीर प- पडतो. तेव्हा तिची काही तेव्हा गर्भिणीचं खाद्य प्रत्येक शेतकऱ्यांनी ते वापरलं गेलं पाहिजे. ते कनिष्काचं हे खाद्य मी वापरलं.
कनिष्क आपण कधीपासून वापरतो?
कनिष्का आपण जवळजवळ आता दोन वर्षापासून मी कनिष्काचं वापरतो. कनिष्काचं कमीत कमी वीस लिटरची गाय असेल तर तिला कमीत कमी सात किलोचं त्या प- प्रमाणात खाद्य द्यायला पाहिजे, तर दूध आहे शेतकऱ्याचं दूध निघतं काय. आणि अशा पद्धतीनं मी झिरोतून व्यवसाय माझा उभा केला. एक गायपासून आज मी चोवीस गायापर्यंत गेलो. माझ्या तब्येती बिब्येती एकदम स्ट्रॉंग आहे.
मग आपण बारामती ॲग्रोचंच खाद्य सगळं वापरता ना?
हो.
बारामती ॲग्रोचं कनिष्का आणि गर्भिणी खाद्य.
गर्भिणी.